श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. धुलिवंदनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. झाला का कलर खेळून? सर्वांचा कलर खेळून झाला का? श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धुलिवंदनच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाले का दुपारचे जेवण सर्वांचे? कुठून बघताय? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. आपण कुठून बघताय? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमच्या Ashwini Somoshi चॅनलवर, नक्की जाऊन बघा. काय चाललंय? दुपारचे जेवण झाले का? कुणी कुणी आज चिकन मटन बनवलंय? बनवलंय का? काल पोळ्या खाल्ल्यात ना? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, कसे वाटतात नक्की सांगा, कॉमेंट्स करा. कळणार कसं काय तुम्ही कुठून बघताय? नमस्कार भाऊ.
One two three go.
तुमचं नाव काय? भाऊ जेवण झालं का? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ भाऊ तुम्हाला. जय हिंद, जय भारत.
भाऊ, जेवण झाले का दुपारचे तुमचे? नाही.
कमल नाईक शांती.
नमस्कार.
नाईस दीदी.
धन्यवाद, thank you, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
कमल नाईक, कमल नाईक, कमल.
कमलताई, कमलताई कुठं आहात आपण? नाही ओळखलं. तुम्ही
कमल नाईक.
कमल नाईक. श्री स्वामी समर्थ. धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. जेवण झाले का तुमचे? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. धुलिवंदनच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. धुलिवंदनच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. झाला का रंग खेळून सर्वांचा? कलर खेळून झाला का सर्वांचे? कुठून बघताय कमेंट्समध्ये सांगा. मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. आपण कुठून बघताय? श्री स्वामी समर्थ सर्वांना.
लागली.
नमस्कार बाळू भाऊ, शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ. झाले का दादा तुमचे जेवण? दादा, तुमचे जेवण झालं का? काय चाललंय? कलर खेळून झाला का तुमच्या सर्वांचा? लाईक केले, धन्यवाद.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. हो, जेवण झालं. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा.
प्रभू प्रभू प्रभू.
प्रभू काय लिहिलं?
येस.
येस, धन्यवाद.
अतुल भाऊ.
अतुल भाऊ नमस्कार.
लाईक केलं.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हो, जेवण झालं. हो, चालतंय चालतंय.
लाईक करा सगळ्यांनी माझ्या अक्काला प्लीज.
धन्यवाद बाळू. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर नक्की जाऊन बघा. दाजी आहेत, दाजींना नाईट चालू आहे, नाईट ड्युटी आहे, आहे घरीच आता नाईटला यायचंय.
बाळूभाऊ नमस्कार. लव यू जिंदगी. आपल्या बाळूभाऊंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
जेवण झालं का दाजी?
जेवण झालं कदाचित? हो हो, जेवण झालं.
हो, जेवण झालं.
One two three go army भाऊ नमस्कार, जय हिंद.
जय भारत. काय चाललंय बाकीच्यांचं? रंग खेळून झाला का भाऊ? सर्व युट्यूब फॅमिलीचे कलर खेळून झाले का? आम्ही मिस करतोय होळीचा सण, म्हणजे आम्ही प्रत्येक सण मिसच करत राहतो आम्ही इकडे बाहेर असल्यामुळं. हो,
हॅपी धुलिवंदन बाळूभाऊ, हॅपी धुलिवंदन तुम्हाला पण.
तुम्हाला इकडं ब्लॅक दाखव दिसतो का असं काय?
श्रीरामपूरला कोण राहतो?
श्रीरामपूरला कोण राहतं?
श्रीरामपूर माहेर कोण राहतो?
माझं माहेर आहे श्रीरामपूरला. श्रीरामपूर श्रीरामपूर माझे माहेर आहे.
धुलिवंदन खेळता की नाही?
इकडं नाही, इकडं नाही खेळत भाऊ. होळी वगैरे काही साजरा नाही करत तिकडं. आता आम्ही बघू संध्याकाळी, माझी बाची राहते, डायरेक्ट अचानक जाऊन बघू, कलर घेऊन जाऊ, लाईव्ह घेऊन नक्की गेल्यावर. इकडे खेळतच नाही ना, इकडे कलर वगैरे काहीच नाही, म्हणजे इकडे माहितच नाही जसं काय असं काही होळी वगैरे करतात.
अतुल भाऊ म्हणतात श्रीरामपूरला कोण राहतं माहेर?
अतुल भाऊ, माझे माहेर आहे श्रीरामपूर. श्रीरामपूर माझे माहेर आहे. पुन्हा माझे सासर आहे जुन्नर. गावाला आल्यानंतर मी इकडे जाते श्रीरामपूरला. जेवण जे के काय
जेवण केलं.
हो का, चालते चालते. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
कुठे गेला दादा? कुठे गेला दादा? उठून बघ ना.
पडलं तर सांगा. नाही ना? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा.
अतुल भाऊ म्हणतात मी श्रीरामपूरला.
श्रीरामपूरचे आहेत का तुम्ही?
श्रीरामपूरला कुठले?
पण मला विचारते का कुठले?
ते बोलतात मी श्रीरामपूर.
हो का, चालते. आम्ही माझे माहेर श्रीरामपूर आहे. श्रीरामपूर कुठं कुठलं म्हणजे श्रीरामपूरमध्ये कुठं?
अतुल भाऊ म्हणतात हाय दाजी. हाय अतुल भाऊ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
धुलिवंदनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
श्रीरामपूरमध्ये कुठे राहताय तुम्ही अतुल भाऊ? संतोष म्हस्के नांदेडकर.
धन्यवाद संतोष भाऊ.
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
झालं का जेवण दुपारचं सर्वांचं?
धुलिवंदनच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे बघ इथं.
असंच सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कमेंटमध्ये.
हं?
दाखवलं थोडं.
अतुल भाऊ तर खोकरचे आहेत, माऊली भाऊंच्या गावचे.
हो का? हो माहित आहे. मी तिथं कोकणच्या शेजारचेच नाव गाव आहे माझं, माहेर निपाणी, माहित असेल तुम्हाला.
निपाणी. निपाणी वडगाव ना?
हो, निपाणी वडगाव माहित असेल.
खोकर आपले माऊली भाऊंच्या गावचे का तुम्ही?
धन्यवाद नवीन आल्याबद्दल. नवीन असाल तर चॅनलवर जाऊन बघा आमचे व्हिडिओ. आम्ही पुढच्या महिन्यात येणार आहे गावी. अतुल भाऊ, अतुल भाऊ निपाणी माहित असेल ना तुम्हाला? निपाणी वडगाव. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
अशोकनगर. हो हो, बरोबर, अशोकनगर.
हा हो हो, अशोकनगर.
अशोकनगर बरोबर आहे.
धन्यवाद.
धन्यवाद अतुल भाऊ, धन्यवाद. पुढच्या महिन्यात येणार आहे, नक्कीच तुम्हाला भेटायला येऊ. गावी यायचंय पुढच्या महिन्यात आम्हाला. आता सं सध्या कर्नाटकहून बोलते मी. मिस्टर इकडे जॉब करतात. काय हो, धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार सर्वांना. चला तर मग पुन्हा भेटूया. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे भाई, बस रेडी है।
हम्म?
अभी मैं उसको सेठी के दिया पैसा और बोला बात करा।
हे करा.
किससे?
सेठी से।
त्यांना काही काहीतरी कमेंट आली पहिले.
Welcome दीदी. से किससे बात कर रहे हो?
तो पैसा दीजिएगा।
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. चला मी मी लाईव्ह बंद करते, भरपूर वेळ झाला लाईव्हवर मी आहे.
मैं उसको कल दुबई गया था।
चालते अतुल भाऊ, असंच पुन्हा भेटूया. बाय.